लय काम केलं, घाम फुटला.
लय घाम फुटलाय भेंडी. एवढा काम कधी बघितला नव्हता. जाऊन दे, चल पुरणपोळ शालत.
हा, चालतं. डगर कापतं का?
डगर कापाची सुरुवात चालू आहे सुरीने.
So guys, welcome to new blog. तर गाईज, काम होतं आपल्या रस्त्याला लागली ट्रेन धमाका डायरेक्ट रस्ते आपल्या रोडावर. मस्त काम चालू, टाइमपास करायला लागले. बघा जा राजन राजन राजन, तू भी क्या याद रखेगा, छोड़ दिया. गाय आज घरातली लवकर निघले, लवकर पोहोचा. इथे झाले अर्धे. लय लांब आहे ना, लय आस्ती चालले. कमी होते रे. बाबा बेकार. एक टायर पंक्चर गाजीचा, त्या साईडचा टायर पंक्चर म्हणून ते अशी चालले. राजन राजन राजन. काय आहे काय बघू रे. काय ना ठेवलं तरी काय कॉलचा. या याची टायर पंक्चर आहे काय बघू शकता. बघ आला, बघ आला, बघ आला, बघ आला, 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 आला. धर धर धर. चला काही ट्रेन क्रॉस करू. आज एकटा जाऊ, जगू भाई ना आला. ही ट्रेन आता पनवेलला जाईल. पनवेलला थांबणार ना, सुसाट निघेल तिकडे आपटा बिपटा फापटा. ही ट्रेन थांबत ना प्लॅटफॉर्म मध्ये ना थांबतो कुठे इकडे आणि माल उतरत असली थांबतो. गेली, संपली काही ट्रेन. गेला असा डबा ड्रायव्हरचा. तुम्हाला बघतो कधी खरं मी ऐकलंय आणि तो तिकडे बघतो मी ऐकलंय. मरू दे, चाललो मी.
रास काम आहे आता झाला लवकरच 11 वाजता. ओम साईराम. आज
विनायक भाई आपल्या आज पार्टी आहे आणि आपलं काम बिम झालंय 11 वाजताच. लय काम केलं, घाम फुटला.
लय घाम फुटलाय भेंडी. एवढा काम कधी बघितला नव्हता. जाऊन दे, चल पुरणपोळ शालत.
हा, चालतं. 33 33 बोल, 33.
33.
हा, तो 33 झालं की आवडतो पूर्ण.
चल मग आज नंतर भेटू.
हा.
कोण वाटला रे? कोण वाटला तुमच्या इथे?
अच्छा, हा गाड्याची काय झालेलं? आजारी होती.
आयटम पटवलं.
हा, अच्छा.
मी आयटम
ऐकलं तुला आयटम पटवले.
तुला पाहिजे?
नाही, माझी आहे बायको.
गुडिया, गुडिया नाव.
गुडिया नाव आहे बरं, असं सांगत
तू एवढं मोठं झालं का? बोल त्याला.
कोण आहे तिथं अजून?
नाही, मी आणि तो एक माझे ना त्याचे भांडण झालेले बघ.
आपला यो कल्प्या.
कल्प्या, हा.
अल्पिया.
तुझ्या जोडलाय कल्प्या?
मग?
कल्प्या जवळ बोल.
तो वरती चढले, मी खाली आहे.
आता आम फोन करतो त्याला, कल्प्याला.
आला का रे व्हिडिओ.
बंद ठेवला का केला का?
ओम साईराम. नाही.
विनायक भाई आपले सूर्य धार कर, दाखर रे, लय गोरा दिसतो तू. धार दाखव कशी करतो, काय करतो तू? डगर कापतो का?
दगड कापाची सुरुवात चालू आहे सुरूने.
लाव खतरनाक करतो. गिटार वाजवतो का तू?
हा.
काय करतो, काय धार करतो का?
दारू मारतोय.
का डगर कापतो? गाईज, तुमचं भाई सुटले कामावली लवकरच गाईज. जाम मजा येते गाईज. पूर्ण लवकर झाले ना बघा. ट्रेन आज पण आले आरवी, आता पण जाताना पण आले ते, येताना पण आले आरवी, येताना पण आले ते, जाताना पण आले आरवी. असे विषय झाले. आता बघू, सुटलो कामाला लवकरच. जिमला चाललो, भरपूर पाऊस पडतोय. आता थोड्या वेळा मच्छीला जायला लागला आपल्याला. अरे बाबा बाबा, सगळा भिजलो रे. वाटत लावली आहे गाईज पावसाने, सगळा भिजवला म्हणा. आता चाललो जिमला. जायचं तर आपली जिम झालेली आहे आणि आता आपल्याला जायचे मच्छीला जायचे डायरेक्ट ऋषीभाईकडे आपले. थांबा, आता बघू आपण काय जायचा विचार झाले, पण बघू कसं काय. पूर्ण कंटिन्यू ब्लॉग बघत राहा. गाईज, आपला जिमला जायचा प्लॅन झालेला आहे कॅन्सल. मी आता आले अशी पाहिजे तर एकदम बाहेर सेटअप फुल रेडी गेले, एकदम भारीवाला घर गेले तयार. आता फक्त जरा सोपे पण टाकत राहिले. टीव्ही कसं रट्टी रट्टी आणले बघा कसं केले. शिकून घ्या ना, करा कॉपी, ब्रँडची कॉपी करा. हे बघा यांनी केले. आता घरचे आंघोळ धुण्या तुम्ही इथंच राडा करू बोल. हा.